हॅलो फ्रेंड्स, मी Sangita, Sangita Maheshgauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मटकीची भाजी. ही मटकी आहे, ही भिजू टाकली, रात्रभर भिजू टाकायची हिला. ही भिजल्यानंतर हिला 2-3 पाण्याने स्वच्छ वॉश केलेला आहे आणि आता याची मी भाजी बनवून दाखवणार आहे. ही मटकी मी मोड आणलेली नाही आहे, म्हणजे मोड आणलेली पण रेसिपी मी दाखवलेली आहे. आता ही मोड न आणता पण तुम्ही भाजीसारखा या मटकीचा उपयोग करू शकता, याची भाजी बनवू शकता. ही खूप टेस्टी लागते. आणि भाज्यांमध्ये आपण काही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याच त्याच भाज्या बोर होतात, तर आपण काही वेगळा प्रकार बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर ही मटकी आहे, हिची मी भाजी बनवते. ही अर्धा पाव मटकी आहे. मटकीची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघा. 1 चम्मच रेड चिली पावडर, अर्धा चम्मच सॉल्ट, अर्धा चम्मचपेक्षा कमी टर्मरिक पावडर, अर्धा चम्मच सुरुची मसाला, अर्धा चम्मच जिरं, 5-7 लसूण पाकळ्या आणि करी लीव्ज घेतलेला आहे 2 काड्या. लसूण जिरं मी ठेचून घेणार आहे. आता मोटीची भाजी बनवण्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे, तो वॉश करून घेणार आहे आणि त्याला कट करून घेणार आहे. एक अनियन घेतलेला आहे, अनियन खूप छोटासा बेबी अनियन घेतलेला आहे. मला कांदा खूप भाज्यांमध्ये टाकायला आवडत नाही, तर मी खूप कमी प्रमाणात कांदा टाकत असते. आणि हा करिएंडर लीव्ज आहे, म्हणजे सांबार आहे, तो पण वॉश करून घेणार आहे आणि कट करून घेणार आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही मटकी खायला खूप पौष्टिक असते, कडधान्य आहे, हे नेहमी आपल्या आहारात असले पाहिजे. मटकी ज्यांना डायबिटीस आहे त्या लोकांनी खाल्ली पाहिजे. मटकीमध्ये पोटॅशियममुळे रक्तवाहिन्या सुरळीत काम करतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवतात. मटकीमध्ये लोह जास्त प्रमाणात असते, त्यामुळे जर कोणाला ॲनिमिया असेल तर ॲनिमियापासून संरक्षण मिळतं. मटकीमध्ये झिंक असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वातविकार असेल तर मटकी खाऊ नये. अजीर्ण, अपचन अशा समस्या ज्यांना असेल त्यांनी पण मटकी खाऊ नये. मूळव्याध, आतड्याची सूज असेल तर मटकी खाऊ नये. मटकी खाल्ल्याने वजन नियंत्रणात राहते. मटकीच्या सेवनामुळे आपले हाडे मजबूत होतात. मटकी खाल्ल्याने आपल्या आरोग्याचे कित्येक विकारापासून संरक्षण होते. मटकीमध्ये प्रोटीनची मात्रा भरपूर होत असते, यामुळे आपले स्नायू मजबूत होतात. मटकीच्या सेवनामुळे शरीराला ऊर्जा देखील मिळते. पुरेशा प्रमाणात व्हिटॅमिन बी देखील मटकीमध्ये आढळते आणि आपले शरीर निरोगी राहते. मटकीमध्ये magnesium, calcium, potassium, phosphorus, manganese, लोह, कॉपर, सोडियम आणि झिंक हे पोषक घटक भरपूर प्रमाणात मटकीमध्ये आढळतात. म्हणून मटकीचा आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करावा. चला तर मग मी मटकीची भाजी बनवून दाखवते. मोटीची भाजी बनवण्यासाठी 2 पळी तेल घेतलेलं आहे. ऑनियन कट केलेला आहे, तो फ्राय करून घ्यायचा. थोडाफार लालसर येईपर्यंतच फ्राय करायचा. कांदा फ्राय होत आहे. कांदा फ्राय होत आहे. लसूण जिरं ठेचलेलं तेला कांद्यामध्ये टाकलेलं आहे, ते पण फ्राय होऊ द्यायचं. त्याचा कच्चेपणा नाहीसा झाला पाहिजे इतपत ते फ्राय करायचं. कांदा फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो आणि करी लीव्ज फ्राय करायला टाकला आहे. टोमॅटो थोडंसं चांगला शिजू द्यायचा.
टोमॅटो फ्राय होत आहे. आता हे जे साहित्य आहे, red chilli, salt, turmeric powder, masala powder, हे सगळं मी याच्यामध्ये ॲड करून घेते. मग याला फ्राय होऊ द्यायचं. मग याच्यामध्ये मटकी ॲड करायची. इसको फ्राय करने का, मिक्स करने का. त्या मटकीला मिक्स करायचं. मटकी फ्राय होत आहे बघा, तेलाच्या बुडबुड्या दिसत आहेत. तिला तेल सुटतपर्यंत फ्राय करायचं. आणि मग तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल तर मग एक ग्लास पाणी टाकायचं. खूप पण रस्सा नाही बनवायचा. अगदी साध्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे मी माझ्या पद्धतीने, तुम्ही पण बनवू बघा. खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी. बघा किती टेम्पटिंग दिसत आहे. वरण भातासोबत तुम्ही खाऊ शकता, पोळी भाजी खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. मला तर खूप आवडते. आज तर मी दिवसभर जेवणार आहे. मटकी माझ्या आवडीचा पदार्थ. बघा आता ही ड्राय होत आहे. मटकी ड्राय झालेली आहे, तेल साईडने सुटलेलं आहे. आता मी याला रस्सा बनवण्यासाठी एक ग्लास पाणी टाकून घेते. बघा किती छान तर्री आलेली आहे. आता ह्या मटकीला छान शिजू द्यायचं आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे आहे तेवढा रस्सा ठेवायचा. मटकीसोबत एक एक चम्मच जरी रस्सा आला तरी खूप आहे. आता ही उकळत आहे मटकी. आपली भाजी तयार झालेली आहे. मित्रांनो, भाजी कशी वाटली, प्रोसेस कशी वाटली मी बनवलेली, ती तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब मात्र करत चला.
सबस्क्राईबला खूप महत्त्व आहे, तर मित्रांनो सबस्क्राईब नक्की आवर्जून करा. भाजी तयार झाली की मी परत तुम्हाला डिश दाखवते. मोटीची भाजी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आता कोरिएंडर लीव्ज टाकून घेतलेला आहे. बस आता इतकंच आपण त्याच्यामध्ये रस्सा ठेवूया. त्याला मिक्स करून घ्यायचं. आपली भाजी तयार आहे. बघा भाजी किती अमेझिंग दिसत आहे. मोटीची रस्सा भाजी तयार झाली आहे. रेसिपी कशी वाटली ती सांगा. Thank you so much.